नमस्कार. यावर्षी महाराष्ट्र शासनाने एक अचानक फेब्रुवारीमध्ये GR काढला. म्हणजे शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे ज्या खाजगी शाळा आहेत त्याच्यामध्ये पहिली आणि प्राथमिक शिक्षणामध्ये 25% जागा या राखीव ठेवल्या जातात. कुणासाठी? तर आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत आणि सामाजिकदृष्ट्या जे वंचित गट आहेत त्या पालकांच्या मुलांना ही जागा मिळतात. हे दरवर्षी होत आलं. 2011च्या शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे हे दिले जात होते. परंतु यावर्षी सरकारच्या अचानक मनामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये खाजगी शाळांबरोबरची त्यांची हात मिळवणी असणार, त्यामुळे त्यांनी असा आदेश काढला की ज्या खाजगी शाळाच्या 1 किलोमीटर अंतरामध्ये सरकारी शाळा आहे तिथे त्यांनी राखीव जागा ठेवू नये. प्रत्यक्षात हा कायदाच मुळात सामाजिकीकरणासाठी आहे. म्हणजे गरीब श्रीमंत, वेगवेगळे जात धर्माची मुलं सगळी एकत्र व्हावीत अशा पद्धतीचं धोरण याच्यामध्ये धोरणकर्त्यांनी, संविधानकर्त्यांनी आणि आपल्या संसदेने पण जेव्हा हा कायदा केला तेव्हा ठरवलं होतं. परंतु महाराष्ट्र शासनाने अचानक जे मंत्री आहेत केसरकर यांना ही बुद्धी झाली आणि त्यांनी हा आदेश काढला. यामुळे मोठे घोटाळे झाले. याच्यामध्ये कुठल्याही शाळा मुलांना मिळत नव्हत्या, सर्व सरकारी शाळा फक्त उपलब्ध होत्या आणि याच्यातून पालकांमध्ये रोष निर्माण झाला. याविरोधात आम्ही बरीच आंदोलनं केली, निवेदनं दिली, बाल हक्क आयोगाकडे गेलो, शेवटी कोर्टामध्ये पण काही संघटना गेल्या. आज कोर्टाने त्याच्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा आदेश दिला. म्हणजे आधी त्याला स्थगिती दिली होती, परंतु स्थगिती दिल्यावर सुद्धा काही शाळा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी याचिका दाखल केल्या आणि मग त्याच्यानंतर ही केस अजून पुढे चालली आणि आज त्याचा निकाल झाला आणि त्याप्रमाणे सर्व सरकारचे जे काही आदेश आहेत जे सर्व फेटाळण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आता RTEचे जे 25% राखीव जागावरचे प्रवेश आहेत ते पूर्वीप्रमाणेच होतील. खाजगी शाळांमध्ये हे जे आरक्षण आहे राखीव जागांचं हे असंच राहील. परंतु याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे ती खाजगी शाळा आणि सरकार यांचं साटोलट आता उघड व्हायला लागलेलं आहे आणि त्यामधून असे मूळ हक्क जो आहे शिक्षणाचा त्यालाच कुठेतरी भेदछेद देणारे असे आदेश काढले जात आहेत. आता तरी मला वाटतं हे शासनाने आता सुधारायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये कुठलेही विरोधी पक्षसुद्धा याच्यामध्ये आवाज उठवत नव्हती. एकटी आम आदमी पार्टी आवाज उठवत होती आणि त्यामुळे हे पालकांचं खरं तर एका अर्थाने आणि आम आदमी पार्टीचं यश आहे. या यशामधून आता जे पालकांना लॉटरी मिळणार आहेत त्याचे जे मेसेजेस आहेत ते सोमवारपासून मिळतील. उद्या त्याची लिस्ट जी आहे ज्यांना लॉटरीमधून प्रवेश मिळणार आहे त्यांची यादी ही वेबसाईटवर येईल असं शासनाने जाहीर केलेलं आहे. एका अर्थाने ही संविधानाची आरक्षण बुडवणाऱ्यांच्या विरोधामधली लढाई होती, ती लढाई पालकांनी जिंकलेली आहे. धन्यवाद.